नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Zamini Haqikat पर। तो चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बऱ्याचशा ठिकाणी औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये गेस्ट हाऊसमध्ये सुविधा गेस्ट हाऊसमध्ये केल्यावर वरच्या खात्यात साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं का 2018ची 90ची जे आहे तर सातबारा तुम्हाला लवकरात लवकर देऊ. तर तुमचे उभ्या पिकाचे जे नुकसान झालेले आहे, जी एवढीच विनंती आहे. आज आम्ही त्रस्त झालेले नाही, कारण की आज उपोषणामुळे काही जणांचे कारणधारक आत्महत्या करताय. त्याच्यामध्ये ते आत्महत्या करताना त्यांचे लेकरं शिक्षणापासून वंचित राहू लागले. तर आमचं एक एवढंच विनंती आहे का मॅडम, आमचं लवकरात लवकर उभ्या पिकाचे पंचनामा करा, कारण की गेल्या 50 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत बायाचे अजून त्यांचे पुरी जवानी पुरी वाया गेलेली अजून त्यांच्या नावावर सातबारा.
काही लावलेली नाही मॅडम, कारण त्यांनी 50-50, 60-60 वर्षापासून ते बाया बसताय आणि त्यांचे काही काही मुली आत्महत्या करताय, काही मुली आता इतकं कंटाळून आलेले आहे.
बरेचसे जण साहेब आले तर म्हणतात मॅडम आपण नमस्कार करतात, म्हणून आम्ही तुमची नोकरी करतात. आम्हाला एवढंच विनंती आहे मॅडम, तुमची सगळ्यांना आमची सातबारा पंचनामा तुमच्या हाताना लवकरात लवकर आम्हाला तुम्ही मार्गी लावा या पंचनामासाठी.
घ्या गाय गरीबाची वरड घ्या.
लय अशी नाराज आहे मॅडम, आणि तुमच्या खुर्चीचा आम्हाला काही नेमकं इथे फायदा पाहिजे फक्त बस. काय मॅडम? बस नाही.
येथे अतिक्रमणधारकातर्फे शेख पाशूभाई बाबरेकर यांनी निवेदन दिले. त्यावेळेसचे छायाचित्र आहे मित्रांनो. निराधारांना आणि अतिक्रमणधारकांना आधार देणारे शेख पाशूभाई अतिक्रमणधारक शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आहे आणि यांच्यासोबत आहे मंगला मॅडम आणि यांचे जे अतिक्रमणधारक शेतकरी आहे त्यांच्या याद्या आहे मित्रांनो. नाव पूर्ण सांगणं अशक्य असल्यामुळं फक्त नावाची यादी लावत आहे. धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. कुठं चूक झाली असेल तर कमेंटमध्ये सांगावे. धन्यवाद. Zamini Haqikat YouTube channel.